Janhit TV News, batami प्रत्येकाच्या हिताची.
वनतारा महादेवी हत्तीला परत देण्यासाठी तयार झालेली आहे. कोल्हापुरातील नांदणी मठातील महादेवी हत्तीला परत देण्यासाठी वनतारा तयार असल्याची माहिती पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी दिली. महादेवी हत्तीला वनतारामध्ये नेल्यानंतर कोल्हापूर, सांगली जिल्ह्यात नागरिकांमध्ये असंतोष वाढत चालला आहे. महादेवी हत्तींना परत आणण्यासाठी बऱ्याच नेत्यांनी महादेवीला परत आणणार अशी ग्वाही सुद्धा दिली. अनेक ठिकाणी विविध आंदोलनाचे मार्ग अवलंबले जात आहेत. कोल्हापूरमध्ये तर jio सिम पोर्ट करण्याची जणू मोहीमच सुरू झाली आहे. दिवसाला हजारो jio ग्राहक हे jio सिम पोर्ट करून अन्य सिम कंपन्यांची सेवा स्वीकारत आहेत. नागरिकांचा असंतोष वाढतच चालला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर खासदार श्रीकांत शिंदे, धैर्यशील माने, धनंजय महाडिक यांच्या पाठपुराव्याने व जनतेचा आक्रोश पाहता वनताराचे सीईओ करणी शुक्रवारी कोल्हापुरात मठाधिपती सोबत चर्चेसाठी आले होते. मात्र नांदणी परिसरात सकाळपासून नागरिक मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. नांदणी परिसरात सकाळपासून नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. जमावात वनताराबद्दल सध्या निराशाचं वातावरण असल्याने जमाव आक्रमक झाल्याने करणी यांनी नांदणीला जाऊ नये अशी विनंती पोलिसांनी केली होती. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात चर्चा करण्याचे ठरवले. त्याच ठिकाणी महास्वामी, पालकमंत्री प्रकाश आंबेडकर, आमदार अशोक माने, आमदार सुरेश खाडे, आमदार राहुल आवाडे, मठाचे विश्वस्त व वनताराचे सीईओ करणी यांच्यात जवळपास 1.5 तासांची चर्चा झाली. नांदणी मठाचे जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांनी महादेवीला परत करण्याची मागणी केली. महादेवी हत्तींना घेऊन जाण्यामध्ये वनताराचा संबंध नाही असे करणी यांनी म्हटल्याचे आंबेडकरांनी सांगितले. जनभावना लक्षात घेता हत्ती परत आणू, त्यासाठी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावी लागेल, त्याकरिता आवश्यक ते सहकार्य केले जातील आणि नांदणी परिसरामध्ये वनताराचे एक हत्तीचे युनिट उभा करण्याची शक्यता असल्याचेही वनताराचे सीईओ करणी यांनी म्हटल्याचे आंबेडकरांनी सांगितले. कोल्हापूर सिंधुदुर्ग सीमा भागावर धुडगूस घालणाऱ्या हत्तीबाबतही वनताराने सहकार्य करण्याची भूमिका दर्शवली असल्याचे त्यांनी बैठकीदरम्यान सांगितले. कोल्हापूरकरांनी हे करून दाखवलं अशा चर्चा आता नागरिकांमधून होत आहेत. आणि खरंच कोल्हापूरकरांची महादेवी ही परत येईल का याबद्दल तुमची मतं कमेंटमध्ये सांगा आणि अशाच बातम्यांसाठी जनहित TV न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Janhit TV News, batami प्रत्येकाच्या हिताची.